बघा देऊल मित्रांनो, आपला देऊल मित्रांनो. आतमध्ये काय जाऊन दाखवत नाही, गर्दी आहे का मित्रांनो. ह्या बघा तीनशे दहा पायऱ्या आपल्या झाल्यात कंप्लीट. जाऊया पुढं. तर चला, पाऊस पण आलाय. हे बघा पाठीमागे ते दमले, आम्ही चाललोय पुढं. मित्रांनो बघा समोर. नमस्कार मंडळी, मी राज म्हात्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो आज आलो आपण कनकेश्वरला. तर आज मित्रांनो मित्रांसोबत आले बघा, सनी आहे, नियाल आहे आणि तिकडं संदीप पाटील आणि प्रीत आहे आणि तिकडं पारस पाटील. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच. आज पहिला सोमवार आहे मित्रांनो, श्रावणी सोमवार. व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच आणि व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब. मित्रांनो आम्ही चाललोय. या मित्रांनो पूर्ण गर्दी असेल मित्रांनो आज. मित्रांनो साडेसातशे ते आठशे पायऱ्या आहेत बघा, पूर्ण वरती जायचं आहे आपल्याला. चला तुम्हाला दाखवतो जाताना. बघा गर्दी आज भरपूर असेल, कारण का पहिल्या महिन्यातला श्रावण सोमवार आहे मित्रांनो. तर चला पुढे जाऊया. हे बघा मित्रांनो आपण तिकडून आलेलो, इथपर्यंत पोहोचलो आपण. हा बघा चालतो अजून. तर मित्रांनो आपण काही जास्त अजून चढलो नाही. हे बघा दमलं अजून, अजून किती भरपूर चालायचं आहे. चाललोय चालत मित्रांनो. बघा आज भरपूर गर्दी असेल मित्रांनो. बघूया वरती जाऊन समजेलच. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो हा बघा वातावरण आपला, ते वरती आलोय थोडंसं आपण, अजून चालायला लागेलच. तर चला चालतो मी. तर मित्रांनो हा बघा चालता आम्ही,
इथंच आपल्याला बसायला लागेल.
चला पुढे जाऊया चालत चालत. कसं नाही चाललोय चालत मित्रांनो, अजून भरपूर लांब आहे वरती म्हणजे. बघा मित्रांनो या लोकेशनवर तुम्ही येऊन बघा, खूप मजा येईल. चाललोय वरती, चला चालत चालत. आणि साईडला मित्रांनो दुकानं पण आहेत, काय पाहिजे ते भेटेल तुम्हाला, सर्वच भेटेल खाण्याच्या वस्तू मित्रांनो. ह्या बघा, ह्या बघा दुकानच आहेत.
काय पाहिजे ते नाही, खाण्याच्या वस्तू, जेवण नाही.
व्ह्यू बघा मित्रांनो आजचा. ह्या बघा चाललोय आम्ही, साईडला पायऱ्या आहेत आणि आम्ही चाललो इकडून. तर मित्रांनो ह्या बघा तीनशे दहा पायऱ्या आपल्या झाल्यात कंप्लीट. तर जाऊया पुढं. तर चला, पाऊस पण आलाय.
हे बघा पाठीमागे ते दमले, आम्ही चाललोय पुढं. मित्रांनो बघा समोर. मित्रांनो आज पाय जाम दुखतील, कारण काय बघा वरच्या पायऱ्या आल्यात, वरती वरती गर्दी बघा मित्रांनो. चाललोय मित्रांनो पायऱ्या चढत. बघा संदीप पाटील पाटी प्रीत आहे. तर चला,
आणि काय नाही, पाणी इथून मी दोन लिटर नाही.
हे बघा झाडा, भरपूर झाड आहे तिकडे. दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन. मित्रांनो झाडा बघा, हा बघा एरिया मित्रांनो, मस्त लोकेशन आहे. मित्रांनो आपण आलोय जरासं जवळ, तर चला चालत चालत चाललोय पुढं. बघा बघा
बघ कसा खतरनाक आहे.
तर मित्रांनो हा बघा उतरणी चालू आहे.
इथं फोटो काढतो ना एक नंबर. What the fuck, ये दिखाओ.
अरे मित्रांनो ही बघा रस्त्यात काय भेटले आपल्याला, कीड. जाऊया पुढे. बघा समोर मस्त लोकेशन आहे मित्रांनो आजचा. तुम्ही पण या मित्रांनो कनकेश्वरला या लोकेशनवर. कसं वाटते कमेंट करून सांगा नक्कीच. हे बघा मित्रांनो समोर पालेश्वर मंदिर आहे, त्याच्यात आपण जाऊया. हा बघा जाऊया, इकडून दरवाजा आहे, बघूया. हा बघा मित्रांनो
जात नाही जायचं असलं तर.
आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. हा बघा तर मित्रांनो हा बघा आतमध्ये छोटासा आहे, हा बघा मंदिर आहे छोटासा. चाललो आम्ही आता थोडासा दोन तीन मिनिटात ब्रह्मकुंड येईल, तो पण दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो हे बघा समोरून माणसं आले दर्शन घेऊन, सकाळी लवकरच गेलती. बघा मित्रांनो या बघा आपण झोलाला नेतो त्या आख्यांच्या गाड्या बघा.
उभं आणि तो
तर मित्रांनो आपण आलोय ब्रह्मकुंड जवळ, थोड्याच वेळात देऊळ पण येईन, तुम्हाला दाखवतो. हा बघा ब्रह्मकुंड समोरच, जाऊया पुढं.
मी नाही. अँड्रो नाही बिझनेस, अँड्रो नाही बिझनेस.
हा बघा समोरच कमानी आहे.
वाटलं होतं जास्तच गर्दी असेल पोवायला.
मित्रांनो वाटलं होतं जास्तच गर्दी असेल पोहायला, पण कमी आहे थोडी. आपण जाऊ दर्शन घ्यायला. हा बघा मित्रांनो ब्रह्मकुंड. मित्रांनो हा बघा आपल्या गावातला. चला जाऊया पुढं. मित्रांनो मग अशी आपल्याला गावातला एक माणूस भेटला चढ जाताना, बघूया पुढे जाऊया. पोचलोय मित्रांनो जवळच आपण, थोड्याच वेळात मंदिर येईल.
सांगून ठेंगा काढलेला मित्रांनो.
हा बघा मित्रांनो समोर मंदिर आहे, आतमध्ये पण जाऊन दाखवतो तुम्हाला.
बघा मित्रांनो, समोर पण एक ब्रह्मकुंड आहे, तर दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन. आज मित्रांनो गर्दी आहे भरपूर, निहाल बोलते गर्दी आहे. हे बघा मित्रांनो गर्दी बघा, पहिला श्रावणी सोमवार आहे म्हणून जाम गर्दी आहे. हा बघा मित्रांनो ब्रह्मकुंड दुसरा. मित्रांनो ही बघा गर्दी, म्हणून आम्ही आता बाहेरशीच दर्शन घेऊ. आतमध्ये पण बघा किती गर्दी आहे ती. तिथं बोलतो सर. ही बघा मित्रांनो गर्दी, आपण बाहेरशीच दर्शन घेऊ, आतमध्ये काय जाणार नाही कारण का आतमध्ये पण भरपूर गर्दी आहे मित्रांनो. हे बघा देऊल मित्रांनो, आपला देऊल मित्रांनो, आतमध्ये काय जाऊन दाखवत नाही, गर्दी आहे कारण. मित्रांनो आम्ही चाललोय दुसऱ्या देवलात, इकडं बहुतेक गर्दी कमी असेल ना, आम्हाला वाटलं गर्दी हाय, जामच आहे गर्दी मित्रांनो. हे बघा गर्दी जाम आहे म्हणून मित्रांनो काय आज दर्शन घेतलं नाही आपण आतमध्ये जाऊन, बाहेरून दर्शन केला. तुम्हाला दुसऱ्या देवलात जाऊन दाखवतो, चला.
सध्या नको.
तर मित्रांनो हा बघा देऊल आहे छोटासा, हे बघा छोटासाच आहे मित्रांनो. त्याच्यात आलोय आपण, तिकडे गर्दी होती मित्रांनो म्हणून इकडे आलोय दर्शन घ्यायला. हा बघा प्रीत आणि आपला एरिया बघा मित्रांनो, खतरनाक एरिया आहे हा बघा. हा बघा एरिया मित्रांनो. आपण इथनं जाणार आहोत आता ब्रह्मकुंडात पोहायला. गर्दी कमी आहे मित्रांनो, आज जाऊया बघूया. आपण इथून चाललोय पोहायला ब्रह्मकुंडात, तुम्हाला दाखवतो, चला. हे बघा पार्टी पण आहे दोन मित्र. हे बघा पोहायला आलं कुंड, तिकडं नाही तर टाक. हे बघा
आता कोण सांगतो काय हे बोल, माझं लास्ट वर्ष पण एवढं सनी बोलतो अशी उडी बघा फक्त आता बॅग जम टाकणार बोलतोय.
हे बघा हे बघा मित्रांनो सनी गेलाय उडी टाकायला. बघा मित्रांनो भरपूर मजा येईल व्हिडिओ मध्ये. बघा बॅक जम्प टाकते सनी.
बघा नियाल टाक उडी. आणि नियाल पण टाकते उडी. ती बघा टाकले. आणि हा बघा प्रीत, बघा प्रीत पण टाकते. टाक. हे बघा मित्रांनो, दोघ जण उड्या टाकतात. पारसने टाकले, तिकडे सनी सनी टाकले. मित्रांनो, तुम्हाला आपला लोकेशन कसा वाटला कमेंट करून सांगा नक्कीच. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही पण या लोकेशनवर येऊन बघा कशी वाटते जागा ती आपली.